MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेसोबत कोणत्याही प्रकारच्या युतीची शक्यता जोरकसपणे फेटाळून लावली आहे. आम्ही शिंदेंचा पाठिंबा घेणार नाही, एवढे वाईट दिवस शिवसेनेवर आले नाहीत. सत्ता मिळाली म्हणून आमचा जीव तडफडत नाहीये, तळमळत नाहीये. त्यांनी पैशांचा वापर करून निवडणुका लढल्या व जिंकल्या, हा काही बाळासाहेबांचा विचार नव्हता. बाळासाहेब म्हणायचे की याच्यापेक्षा वेश्या परवडल्या, असं ते म्हणाले. भास्कर जाधव यांनी शुक्रवारी मुंबईत शिवसेनेचा महापौर बसवण्यासाठी एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पाठिंबा देण्याचं आवाहन केले. त्यांच्या या विधानामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. भास्कर जाधव यांनी एकनाथ शिंदेपुढे युतीचा प्रस्ताव ठेवलाय. संजय राऊत यावर भाष्य करताना म्हणाले, पक्ष या प्रकरणी योग्य तो निर्णय घेईल. भाजप कोणत्याही परिस्थितीत महापौर पद सोडणार नाही. ते शिवसेना प्रमुखांचे फोटो राजकीय स्वार्थासाठी वापरतात. तसे नसतं तर त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना फोडली नसती. ज्या बाळासाहेबांनी भाजपचे अस्तित्व महाराष्ट्रात निर्माण केले, त्याच बाळासाहेबांचा पक्ष तुम्ही फोडलात व शिवसेनेशी काडीमात्र संबंध नसलेल्या एका व्यक्तीच्या हातात ठेवलात. बाळासाहेबांचा धनुष्यबाण तुम्ही नामर्दाच्या हातात दिलात. अशा भाजपकडून कोणत्याही अपेक्षा करणं चुकीचं आहे.